हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 12वा श्लोक वाचायला आपण सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया आहे. श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकामध्ये सांगत आहेत, मोघ आशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसीम आसुरीम चैव प्रकृतीम मोहिनीम श्रितः. भाषांतर: याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. तर 9.11 हा जो आधीचा श्लोक होता त्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं होतं. मी 9.11 आहे त्याचं भाषांतर वाचते आहे. जेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परमधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. आणि आता असे हे भगवंतांना नीटपणे न जाणणारे लोक, भगवंतांचा उपहास करणारे लोक आहेत, त्यांचं पुढे काय होतं त्याबद्दल भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 9.12 श्लोकामध्ये सांगत आहेत. तर शब्द जाणून घेऊया. पहिला शब्द आहे मोघ आशा. शब्दशः अर्थ बघत जाते मी पुढे. मोघ आशा म्हणजे निष्फळ आशा. तर मोघ या शब्दाचा अर्थ आहे निष्फळ. अमोघ या शब्दाचा अर्थ आहे जे निष्फळ होत नाहीत असं. पण ह्यांची आशा काय म्हटलं आहे, मोघ आशा म्हणजे मुक्तीची जी आशा आहे ती अशा लोकांची निष्फळ ठरते. तर हे असे लोक आहेत ज्यांची चर्चा आहे, ते काय करता आहेत? मोघ आशा असलेले लोक आहेत, त्यांचं म्हटलं आहे की हे असे लोक आहेत जे भगवंतांच्या धामात जाण्याची आशा ठेवतायत. कोणती आशा बाळगून आहेत? ते भगवंतांच्या धामात जाण्याची इच्छा करता आहेत. तर कोणी विचार करेल की असं कसं, हा तर व्यक्ती भगवंतांकडे जाऊ इच्छितो आहे, तर मग त्याची आशा कशी काय निष्फळ ठरू शकते? ते ह्याचं उत्तर असं आहे की अनेक लोक स्वतःला मी भगवंतांच्या भक्तीमध्ये मग्न आहे असं सांगतात, स्वतःला भक्त मानतात, मात्र त्याच वेळी ते भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात. तर उपहास या शब्दाचा अर्थ काय आहे? चेष्टा करणं, हसणं भगवंतांवर, दुर्लक्ष करणं, भगवंतांचा अपमान करणं, अवमान करणं. तर असे हे जे वागणारे लोक आहेत आणि स्वतःला भक्त म्हणवतायत ते, तर त्यांची भगवतधामाची जी आशा आहे ती निष्फळ ठरते. तर हा श्लोक आपल्याला सगळ्यांना चकित करणारा श्लोक आहे. आणि म्हणजे आपण विचार करू शकतो की कितीतरी लोक आहेत ते भगवान विष्णू आहेत त्यांना भगवान म्हणतात, मात्र श्रीकृष्ण आहेत त्यांना ते सामान्य मनुष्य समजतात. <clears throat> पुढचा शब्द आहे मोघ कर्माणो, निष्फळ सकाम कर्म. तर कुणी व्यक्ती सकाम कर्म करत असतो. सकाम कर्म म्हणजे काय? सकाम म्हणजे फळाच्या अपेक्षेसहित केलेलं काम. तर काहीतरी प्राप्त करण्यासाठी एखादा तो कर्म करतो आहे, वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार कर्मकांड करतो आहे, एखादा यज्ञ करतो आहे, तर अशा व्यक्तीला आपल्या कर्माचं फळ मिळणार नाही जर तो भगवान श्रीकृष्णांचा उपहास करत असेल तर. का बरं? कारण भगवान श्रीकृष्णांनी 5व्या अध्यायाच्या शेवटीच सांगितलेलं आहे की भोक्तारम यज्ञ तपसा. तर भगवंत आहेत ते सर्व यज्ञांचे भोक्ता आहेत आणि सगळ्या यज्ञाचं फळ देणारेही भगवंतच आहेत. आणि जर भगवंतांच्या प्रतीच जर कुणी अपराध करतो आहे तर त्या व्यक्तीला केलेल्या यज्ञाचं, त्या कर्मकांडाचं, त्या सकाम कर्माचं फळ मिळणार नाही. एखादा व्यक्ती आहे जो असे यज्ञ करून इच्छा आहे त्याची की मला स्वर्गात जायचं आहे, त्यासाठी तो काही यज्ञ करतो आहे, मात्र त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतो आहे, तर तो व्यक्ती स्वर्ग सुद्धा प्राप्त करू शकणार नाही. तिसरं पुढे म्हटलं आहे मोघ ज्ञाना. तर कुणी ज्ञानयोग करतो आहे, तर ज्ञानयोग हा शब्द आपण सगळेच जाणतो. तर ज्ञानयोगामध्ये व्यक्ती आहे तो वैदिक शास्त्राचा अभ्यास करतो आणि त्यांनी जाणलेलं आहे की मी आत्मा आहे आणि परमसत्य म्हणजे ब्रह्मज्योती आहे असं तो मानतो. आणि या जगतात खूप सारी दुःख आहेत आणि या दुःखांपासून मला मुक्त व्हायचं आहे आणि त्या ब्रह्मज्योतीमध्ये मला विलीन व्हायचं आहे असा ज्ञानयोगी नेहमी विचार करत असतो आणि त्याला त्या ब्रह्मज्योतीत जाऊन शांती शांती प्राप्त करायची असते. तर असे हे जे वैदिक शास्त्राचा अभ्यास वाचन करणारे हे ज्ञानयोगी आहेत ते अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं ज्ञान समजून घेत नाहीत. ते आपल्या ज्ञानावर, आपल्या बुद्धीवर त्यांना खूप गर्व असतो आणि ते हे जे संस्कृत श्लोक शिकतात, अभ्यास करतात, तर ते तर्क वितर्काने हे सगळे श्लोक आहेत ते जाणू इच्छितात. तर असे जे लोक आहेत जे ज्ञानयोग करत आहेत, मुक्त होऊ इच्छित आहेत, मात्र ते भगवान श्रीकृष्णांचा अपमान करत आहेत, तर त्यांचं हे जे ज्ञान आहे ते सुद्धा मोघ ज्ञाना म्हणजे ते ज्ञान सुद्धा निष्फळ होतं. पुढचा शब्द आहे विचेतसः, मोहित झालेले. भगवान श्रीकृष्णांबद्दल नीट जाणू न शकल्याच्या कारणाने हे लोक आहेत ते मोहित झालेले असतात. तर अशा लोकांचं काय होतं ते दुसऱ्या ओळीत या श्लोकात सांगितलं आहे. राक्षसीम आसुरीम च एव. तर <clears throat> शब्दशः अर्थ बघूया. राक्षसीम म्हणजे राक्षसी, आसुरीम म्हणजे नास्तिक, च एव आणि निश्चितच. तर हे आहेत ते लोक निश्चितच राक्षसी, आसुरी म्हणजेच नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. <clears throat> तर नास्तिक म्हणजे काय आहेत? जे भगवंतांना नाकारणारे आहेत, वैदिक शास्त्र न मानणारे आहेत ते नास्तिक. पुढचे शब्द आहेत प्रकृतीम मोहिनीम श्रितः. प्रकृतीम म्हणजे प्रकृती, मोहिनीम म्हणजे मोहित करणारा आणि श्रितः आश्रय घेतो. म्हणजेच ते जे लोक आहेत ते भौतिक प्रकृतीचा आश्रय घेतात आणि म्हणून ते मोहित झालेले असतात. तर त्या लोकांनी भगवान श्रीकृष्णांच्या मायाशक्तीचा आश्रय घेतलेला आहे आणि म्हणून ते भगवंतांना जाणू शकत नाहीत. तर सारांश रूपात काय की जो कोणी भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतो आहे त्याला सद्गती प्राप्त होतच नाही. आणि म्हणून हे जे भगवद्गीतेचं तत्वज्ञान आहे आपल्या सगळ्या सगळ्यांच्या कल्याणासाठी भगवान श्रीकृष्णांनी दिलेलं आहे. हे तत्वज्ञान आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून ऐकायला हवं, शिकायला हवं. आणि भगवंतांबरोबरचं आपलं जे नातं आहे, संबंध आहे, तो आपण जाणून घेतला पाहिजे. तर संबंध ज्ञान म्हणजे काय? मी भगवंतांचा अंश आहे, मी आत्मा आहे, जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास. तर मी भगवंतांचा नित्य कायम दास आहे, भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत आणि त्यांची सेवा करणं हे माझं कर्तव्य आहे. हे आहे भगवंतांबद्दलचं आपलं संबंध ज्ञान. जर हे ज्ञान मनुष्याला नसेल तर तो काय करतो? भगवान श्रीकृष्णांप्रती अपराध करतो आणि त्यामुळे त्या मनुष्याचं जीवन आहे ते सफल होत नाहीत. आणि म्हणून 9.11 जो श्लोक आहे तो अतिशय महत्वाचा आहे. त्यामध्ये म्हटलं आहे, भगवंत म्हणतात की जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. तर भगवंतांचा उपहास करणारे लोक जे आहेत ते भगवंतांना सामान्य मनुष्य मानतात. हा खूप मोठा अपराध आहे. अनेकदा लोक चर्चा करत असतात तेव्हा ते म्हणतात, प्रभू श्रीरामांबद्दल वक्तव्य करतात. ते म्हणतात श्रीराम हे एक राजकुमार होते आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये काही राक्षसांना मारलं आणि म्हणून त्यांना भगवान म्हटलं जातं. तर अनेक लोक आहेत ते प्रभू श्री रामचंद्र, भगवान श्री कृष्ण यांना सामान्य मानतात. तर ह्यासाठी वैष्णवाचार्य समजवतात की आपण कुणाकडून श्रवण करतो आहोत, कुणाकडून हे भगवंतांविषयी ज्ञान स्वीकारतो आहोत, हे अतिशय महत्वाचं आहे. तर जर आपण चुकीच्या लोकांकडून चुकीचं काही ऐकलं तर काय होतं, आपण मार्गभ्रष्ट होऊन विनाशाकडे जाऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपण काय केलं पाहिजे, चांगल्या व्यक्तीबद्दल चुकीचं ऐकायचं नाही. का? कारण चांगल्या व्यक्तीबद्दल जेव्हा आपण चुकीचं ऐकतो तेव्हा आपण त्यांच्याबद्दलचं मत आहे ते चुकीचं बनवतो. आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये ऐकण्याचा, श्रवणाचा जो आहे तो प्रभाव कसा आहे, अतिशय तीव्र आहे. त्याचबरोबर वैष्णवाचार्य समजवतात की चुकीचा जो व्यक्ती आहे त्याच्याबद्दलचा खोटा गुणगौरव जेव्हा व्यक्ती ऐकतो तेव्हा त्याला तो काय करतो, अयोग्य व्यक्तीला महान मानायला लागतो.
तर आपण जाणलं पाहिजे की भगवान श्रीकृष्ण आहेत ते महान आहेत, ते आपले स्वामी आहेत, ते परमेश्वर आहेत आणि त्यांचं गुणगान आहे ते आपण अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्रातून पुन्हा पुन्हा भक्त संघामध्ये श्रवण केलं पाहिजे. आणि त्यामुळे काय होईल की आपण भगवंतांना योग्य असा आदर देऊ शकू आणि मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने भगवंतांची सेवा पण करू शकू. तर हा जो 12वा श्लोक आहे त्याचं भाषांतर एकदा वाचूया. याप्रमाणे जे मोहित झालेले असतात ते राक्षसी आणि नास्तिकवादी मतांकडे आकर्षित होतात. अशा मोहित अवस्थेमध्ये त्यांची मुक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सर्व निष्फळ होते. तर याप्रमाणे पहिला शब्द आहे. तर याप्रमाणे म्हणजे 9.11 मध्ये भगवंतांनी सांगितलं आहे त्यानुसार वागणारे जे लोक आहेत ते. इथे आणि एक शब्द आला आहे नास्तिक. तर नास्तिक म्हणजे काय आहे? भगवंतांचं जी महानता आहे त्याच्यावर त्यांचा विश्वास नसतो. भगवंतांना ते लोक आहेत ते भगवंत मानत नाहीत. नास्तिक या शब्दाची व्याख्या आहे, ते म्हणतात न अस्ति भगवान इति नास्तिक, म्हणजे जो म्हणतो की भगवान नाहीच आहेत तर तो व्यक्ती आहे तो नास्तिक. आणि राक्षसी हा शब्द आहे इथे. तर राक्षस जो राक्षसी वृत्तीचा व्यक्ती असतो तो जाणतो की श्रीकृष्ण हे भगवान आहेत, मात्र जाणून बुजून तो भगवंतांच्या विरुद्ध वागत असतो. अशा प्रकारे आपण या श्लोकाचे शब्द समजून घेतले आहेत.
तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.